नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव योगिता ठाळकर आणि तुम्ही बघत आहात योगिता आशा स्वयंसेविका या चॅनलवर. तर आजच्या या व्हिडिओमध्ये HBNCचा किट कसा वापरायचा आणि त्यातील वस्तू आहेत त्यांचा वापर कसा करायचा याबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर चला आपण या व्हिडिओला सुरुवात करू. हा बघा HBNCचा किट आहे आणि यातील वस्तू कशा वापरायच्या आणि त्याचा वापर कसा करायचा याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
हे बघा, याच्यामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत, त्यांचा मी वापर कसा करायचा याबद्दल मी सगळ्यांच्याबद्दल डिटेलमध्ये सांगणार आहे. या वस्तू आहेत त्या तुम्ही बघू शकता, यात कोणकोणत्या वस्तू आहेत. सुरुवातीला आपण हे घड्याळ, हा घड्याळ आहे तो कशासाठी वापरायचा आहे याबद्दल मी तुम्हाला सांगते. हा घड्याळ आहे याचा वापर वेळेचे रेकॉर्ड, पल्स मोजण्यासाठी, हृदयाचे ठोके मोजण्यासाठी वापरतात. बाळाचे आपण भेटीसाठी जातो त्या दरम्यान बाळाच्या हृदयाचे ठोके, पल्स, परत वरतून आपण वेळेचे रेकॉर्ड ठेवण्यासाठी वापर करू शकतो. हे तर तुम्हाला माहितीच असेल, थर्मामीटर बाळाचे तापमान आपण मोजण्यासाठी नेतो. हे बाळाचे तापमान मोजण्यासाठी आपण त्याचं इथे दाबून कशा प्रकारे आपण त्याच्या काखेमध्ये किंवा आपण तोंडामध्ये ठेवून त्याच्या शरीराचे तापमान मोजू शकतो. बाळाला जर ताप आला असेल तर यामध्ये आपल्याला लगेचच कळतं की बाळाचं ताप वाढलं आहे की नाही, कमी आहे, काय आहे ते ह्याच्यामध्ये पूर्णपणे कळतं. तर तुम्ही बघू शकता, लो झाल्यानंतरच आपण बाळाच्या काखेमध्ये ठेवू शकतो आणि त्याच्यानंतर आपण त्याचा 5 मिनिटांनी आवाज येतो, त्याच्यानंतर आपण ते बघू शकतो. त्याच्यामध्ये जे आलेले असते नंबर इथे त्याप्रमाणे आपण लिहून घेऊ शकतो आपल्या रजिस्टरमध्ये किंवा आपली एखादी डायरी असते अशा डायरीमध्ये त्यामध्ये आपण लिहून घेऊ शकतो. हे बघा, हे वजन काटा आहे बाळाचे वजन मोजण्यासाठी. आपण ह्या दरम्यान बघा पिवळ्या पट्ट्यात किंवा इथे आपण असं ह्या ठिकाणी बाळाला अटकवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण इथे असं वरती पकडायचं फिट्ट आणि मग ह्या इथे वजनाचं काय असेल ते वजन ह्याच्यामध्ये कळत. 1 kg, 1.5 kg अशा प्रकारे आपण बाळाचं वजन ह्यामध्ये लिहू शकतो. ते वजन काटा हे करण्याचं त्यासाठी एक झोळीसुद्धा असते.
हा बघा, हा चमचा आहे. ह्याच्या सहाय्याने मातेला जे स्तनांचं दूध आहे ते ह्याच्यामध्ये घ्यायचं आणि ते बाळाला याच्या सहाय्याने थोडं थोडं पाजायचं आहे. बघू शकता हा तुम्ही या चमच्याच्या सहाय्याने बाळाला आपण थोडं थोडं दूध पाजू शकतो. ही आहे बॅटरी. बघा, ह्या इथे बॅटरी आहे. बाळाच्या कानामध्ये किंवा कचरा गेला आहे का, काय किडा गेलेला आहे का, आपण ह्याच्या सहाय्याने त्याचे कान तपासू शकतो. आपण जेव्हा भेटीला जातो त्या दरम्यान इथे दाबल्यानंतर त्याच्यामध्ये बॅटरी लागते. बघा, येल्लो कलरची तुम्हाला दिसत असेल. याचा वापर आपण कानामध्ये काही गेलेलं आहे का, नाकामध्ये काही आहे का हे बघण्यासाठी वापरू शकतो. ही आहे टेप. हे बाळाचं आपल्याला या टेपने बाळाचा डोक्याचा घेर आपल्याला हे करायचं आहे त्याचं. या टेपच्या सहाय्याने आपण बाळाचे उंची घेऊ शकतो बाळाची. परत आपण ह्याच्या सहाय्याने डोक्याचा घेर, मनगटाचा घेर ह्याचं त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये मोजू शकतो ह्या टेपच्या सहाय्याने. हे बघा, हे त्यांनी बाळाचं वजन घेण्यासाठी दिलेलं आहे. यामध्ये बाळाला ठेवायचं. आपल्याकडे बाळ नाही आहे पण मी तुम्हाला एक करून दाखवते. बाळाला आपण अशा प्रकारे ठेवायचं. मी एक तुम्हाला उदाहरण करून दाखवते. ह्या दोन्ही पट्ट्यांच्या पकड असं मजबूत करायच्या आहेत. अशा पकडण्याच्या सहाय्याने यामध्ये बाळाला वजन काटा अटकवायचा आहे. मी तुम्हाला दाखवलं. हे बघा, वजन घेण्यासाठी आपण ह्या कडीमध्ये आहेत ह्या दोन्हीही पिशव्या अटकवून बाळाचं या प्रकारे आपण असं उचलू शकतो. हे बाळाची झोळी आणि हे बाळाचं वजन घेण्यासाठी त्यांच्याकडनं दिलेलं आहे. ह्या आहेत ब्लँकेट ज्या नवजात बालकांना वापरण्यासाठी देण्यात आलेल्या आहेत. तर चला आपण बघूया कशा आहेत, कशा प्रकारे नाही. ह्या आहेत ब्लँकेट. बघा, ही एक आहे, ही दोन आहे, ही तीन आहे. त्या कशा प्रकारे आहेत मी तुम्हाला दाखवते. ह्या नवजात बालकांना जेव्हा कमी वजन असतं तेव्हा आपण त्यांच्याकडे द्यायच्या असतात वापरायला. म्हणजे बाळाला जेव्हा जन्म होतो त्यानंतर त्याला गरमास म्हणजे उबदार ठेवण्यासाठी ह्या ज्या ब्लँकेट असतात ह्या आपण मातेला द्यायच्या असतात. जोपर्यंत बाळाचं वजन पूर्णपणे योग्य त्या स्थितीत येत नाही तोपर्यंत आपण हे त्यांच्याकडे ठेवायचं.
हे बाळाला वजन वाढण्यासाठी देतात. आपण ज्या मातेचं बाळाचं वजन कमी असेल ह्या त्यांना ब्लँकेट द्यायच्या असतात आणि त्यांना सांगायचं ह्या ब्लँकेटमध्ये बाळाला व्यवस्थित तुम्ही गुंडून ठेवायचं, जोपर्यंत बाळाचं वजन व्यवस्थित होत नाही तोपर्यंत आपण त्यांना या ब्लँकेट द्यायच्या असतात आणि वजन वाढल्यानंतर ह्या पुन्हा आपण आपल्याकडे घेऊन यायच्या असतात. ह्या बघा, ह्या प्रकारे ह्या वस्तू आहेत. मी तुम्हाला सगळ्यांचं दाखवले आहे त्या कशा प्रकारे वापर करायचा. ह्या सगळ्या वस्तू आपल्याला HBNCच्या किटमध्ये दिलेल्या आहेत.